गुड मॉर्निंग मित्रांनो. तुमच्याकडं कसे मनी येत सकाळ सकाळमध्ये? तुमचे साले मेवण्यांना कसं फसवतात तुम्ही ते ऑनलाईन कमेंट करून सांगा. आमच्याकडं म्हणतात देंडर खाऊन गदडे वाळा. अडाय हा राम राम मित्रांनो, तुमच्याकडं कसं म्हणतात संक्रांतीच्या मागच्या दिवशी, करीच्या दिवशी आज डेंडर खाऊन गदडे वाळा असं म्हणतात का? तुमच्या साल्यांना मेवण्यांना कोणाला पण कसं म्हणतात तुमच्याकडं? तर मित्रांनो आमच्याकडं म्हणतात डेंडर खाऊन गदडे वाळा. फार सकाळी सकाळी फोन लावा, प्रत्येक जण असेच म्हणायचे साले मेवणे जे असतील ते. तर तुमच्याकडं कसं म्हणतात सांगा मला पण कमेंटमध्ये. डेंडर खाऊन गदडे वाळा असं म्हणतात का दुसरे म्हणतात तुम्ही? आम्हाला तर म्हणलं नाही म्हणलं तरी सकाळ सकाळ उठूनच मेंढर वाळायला जावं लागतं आणि ते एकमेकांना फसवतात सकाळ सकाळमध्ये डेंडर खाऊन गदडे वाळा. अशा काय पहिल्या म्हणी येतात आपल्या मराठी माणसांच्या. आता ज्याच्या त्याच्याकडं अलग अलग काय असेल ते. आमच्या जातीत तर असं म्हणतात डेंडर खाऊन गदडवाळा. तुम्ही ते करून सांगा मला पण. मग कशी झाली तुमची मकर संक्रांती बिंक्रांती? तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडनं, माझ्या लाईव्हमध्ये आले म्हणून. मित्रांनो असंच माझी लाईव्ह बघत राहा, सपोर्ट करा मला पण.
आमचं सकाळ सकाळमध्ये मेंढर चारायचं नियोजन. सकाळ झाली का मेंढर चारा सोडावं लागतात. हा का दहा एक वाजेपर्यंत, नंतर दोन एक तास बसवले का मग मग आम्ही पण जेवण खावण करून थोडा आराम करून बसतो. तर मित्रांनो, गावातल्यांची पतंग उडून आली होती, ती सापडली म्हणा इथं झाडावर. फुगे पोरांचे बघून घ्या असे आहेत. आम्हाला तर कशाच्या पतंगा पतंगा उडवाया भेटतात. हाय, आमची मेंढर नाही थांबत. तर तुमची चांगली जाईल असेल संक्रांती. इकडं आजूबाजू पिके आहेत म्हणून ते दुसऱ्या वावरात कुदतात. मित्रांनो बोला ना, लाईव्ह चॅट बीट करा. हट हाय, कुठून कुठून बघतायत माझी लाईव्ह तुम्ही? हडी ओ दोस्तांनो, हुडकाय बघा इकडं वाळायला आलं का लगेच तिकडे घुसूनच जातात. फार बेकार मेंढे असतात. फार इकडे तिकडे चांगलं चांगलं बघायला खायला बघतात ती, इकडे तिकडे पळत असतात. इथं चांगलं भेटेल का तिथं. मग चांगल्या उडवल्या का पतंगी बितंगी तुम्ही? हा का नाही उडवल्या? तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. काय कमेंट बिमेंट करा ना, कुठून बघतायत तुम्ही ते तर मला तर कळू द्या.
ओ मित्रांनो, झोपलेत का काय राव तुम्ही? काय बोलू नाही राहिलेत. छो छो रॉकी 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 छो छो, ती मागं घुसली ना. तर हा आमचा रॉकी आहे, मेंढराकडे येतो बघा तो. छोटा बच्चा आहे अजून तो, मोठा होईल तो बागी बागी, अजून लहान आहे तो. तर राम राम दोस्तांनो, सुप्रभात. दुसरे दुसरे मित्र येत असतील त्यांना गुड मॉर्निंग. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. झालं का तुमचं ते रात्री गोड गोड एखादा बोलू नाही राहिला कमेंट बिमेंटमध्ये बोला ना राव. ओ रावांनो बोला ना रे. फुगे बघतायत माझ्याकडे किती बघून घ्या. उडवायचे आहेत तुम्हाला, कमेंट करा मग तुम्हाला फुगे देतो फुगे. मित्रांनो फुगे बघून घ्या फुगे. तर चालेल मग, तुम्ही काय मेसेज बिसेज पाठवत नाहीत, लाईव्ह नुसते बघता राव तुम्ही.